विदर्भातील राजकारणात महत्त्वाची घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनुभवी नेते आमदार संजय खोडके यांच्यावर मोठी जबाबदारी सोपवली गेली आहे. प्रदेश सरचिटणीस पदावर काम पाहणारे खोडके आता विदर्भातील 6 जिल्ह्यांचे समन्वयक म्हणून देखील काम पाहणार आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय पक्षश्रेष्ठींनी घेतल्याचं स्पष्ट झालं आहे. या नियुक्तीमुळे विदर्भातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नवे बळ मिळाले अशी आशा व्यक्त केली जात आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात राजकीय हालचालींना वेग आला आहे. विदर्भातील महत्त्वाचे नेते आमदार संजय खोडके यांची पक्षाच्या विदर्भ समन्वयक पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. यापूर्वीही पक्षाचे प्रदेश सरचिटणीस म्हणून जबाबदारी सांभाळणारे खोडके आता amravati, अकोला, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा आणि वर्धा या 6 जिल्ह्यांचे समन्वयक म्हणून कार्य करणार आहेत. प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते त्यांना अधिकृत नियुक्तीपत्र देण्यात आले. पक्ष संघटनात्मक दृष्टिकोनातून मजबूत करण्याकरिता आणि आगामी महानगरपालिका, जिल्हा परिषद तसेच पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही नियुक्ती केल्याचे पक्षसूत्रांकडून सांगण्यात येत आहे. आमदार संजय खोडके यांचा राजकारणात दांडगा अनुभव असून त्यांच्या पक्षातील आणि जनतेतील प्रभाव लक्षात घेता ही जबाबदारी त्यांच्याकडे सोपविण्यात आली आहे. आगामी काळात स्थानिक पातळीवरील संघटन बांधणी, कार्यकर्त्यांशी संवाद आणि रणनीती आखण्याचे महत्त्वपूर्ण कामकाज ते सांभाळणार आहेत.
राजकारणातील ही घडामोडी राष्ट्रवादी काँग्रेससाठी निर्णायक ठरणार का? आमदार संजय खोडके यांच्या अनुभवाचा फायदा पक्ष कसा घेईल हे आगामी निवडणुकांमध्ये दिसून येईल. अशाच महत्त्वाच्या राजकीय बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.